Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. शरद पवार गटाकडून नवे नाव चिन्हासाठी चाचपणी सुरू झाली आहे. निवडणूक आयोगानं पक्ष चिन्ह आणि पक्ष अजित पवारांकडे सोपवल्यानंतर आता शरद पवार गटाकडून नव्या नावांचा विचार सुरू झाला आहे. शरद पवार काँग्रेस, मीक राष्ट्रवादी, शरद स्वाभिमानी पक्ष या नावांचा पर्याय सध्या चाचपून पाहिला जातोय, तर कब्बशी, सूर्यफूल, चष्मा, उगवता सूर्य या चिन्हांचा विचार सुरू आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थातच ई व्ही एम बाबत पुण्यातून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. ई व्ही एम मशीनच्या व्ही व्ही पॅट स्लिपवर मतदानाची वेळ आणि दिनांक प्रसिद्ध करण्यात यावी असे याचिकाकर्त्यांनी म्हटले. सुप्रीम कोर्टाने ही याचिका स्वीकारली असून आज याबाबत सुनावणी होणार आहे. शरद गुंड मोहोळ खून प्रकरणातील मुख्य आरोपी गुंड गणेश मारणे याला पोलिसांनी पाठलाग करत बेड्या ठोकल्या आहेत. आता या प्रकरणात पोलिसांनी आणखीन एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मंगळवारी सापळा रचून आणखीन एका गुंडाच्या मुसक्या आवळल्या आहेत. अभिजित वरुण मानकर याला पोलिसांनी सापळा लावून बेड्या ठोकल्या आहेत. पुण्यातील हिरे व्यापाऱ्याचा गुवाहाटीत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खून झाल्याचं समोर आलंय. ही हत्या लव्ह ट्रँगलमधून झाल्याचं प्राथमिक तपासात उघडकीस आलंय. संदीप कांबळे पुण्यातील शास्त्रीनगर येथे रहिवासी आहेत. या प्रकरणी बंगाली जोडप्यांनी पोलिसांना अटक केली आहे. त्यांनी खुनाची कबुली दिली. गेल्या काही दिवसांपासून संदीप कांबळे हा एक्स गर्लफ्रेंड सोबत ब्लॅकमेल करत असल्याचंही तपासात उघडकीस झालंय. गुवाहाटी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत आरोपींना बेड्या ठोकल्यात. सध्या लसणाच्या दरात मोठी वाढ होताना दिसत आहे. लसणाचा दर हा चारशे रुपये प्रति किलो पोहोचला आहे, तर काही ठिकाणी लसणाचा दर चारशे पन्नास ते पाचशे रुपये प्रति किलोवर पोहोचला आहे. यामुळे सर्वसामान्यांचं बजेट कोलमडल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान एकीकडे सर्वसामान्यांना जरी लसूण महाग झाला असेल तरी शेतकऱ्यांकडे लसूण आहे, या शेतकऱ्यांचा चांगलाच फायदा होताचं चित्र पाहायला मिळत आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
पाटणा तालुक्यातील ढाकलकल गावाच्या हद्दीतील गुहागर विजयपूर महामार्गावर मंगळवारी सकाळच्या सहाच्या सुमारास माल ट्रकवरील वाहन चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक डावीकडे टेकडीला धडकली. या अपघातात चालक किन्नर असं दोन जण जागीच ठार झालेत. या अपघाताची कोयलानगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. लहू त्र्यंबक माने, अक्षय कांबळे असं मृतक झालेल्यांची नावे आहेत. मध्य प्रदेशच्या सतना जिल्ह्यातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या पतेरी परिसरात पती पत्नी आणि प्रेयसीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असताना पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. महिला आपल्या माहेरची मंडळी आणि पोलिसांसह एका घरात पोहोचली आणि तिने पतीला चपलेने मारहाण करण्यास सुरुवात केली. महिलेने पतीसोबत उपस्थित असलेल्या अन्य एका महिलेलाही मारहाण केली. मारहाण करत असलेल्या महिलेचा आरोप आहे की तिच्या पतीने दुसऱ्या महिलेसोबत संबंध ठेवले आहेत आणि तो तिला घटस्फोट देण्याचा विचार करत आहे. महिलेला याचा त्रास होत होता आणि ती बऱ्याच दिवसांपासून पती आणि त्याच्या प्रेयसीवर नजर ठेवून पुरावे गोळा करत होती. शेवटी तिने दोघांना रंगेहात पकडलाय. एकीकडे पुणे पोलिसांनी पुण्यातील गुंडांची मंगळवारी एकत्रित धिंड काढून त्यांना जरब बसवण्याचा प्रयत्न केला असताना रविवारी घडलेल्या गुन्ह्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये विश्रांतवाडी भागातील गुंडांकडून एका वाईन शॉपमध्ये गळ्यावर कोयता ठेवून बियरच्या बॉटल्या लुटण्याचा समोर आला आहे. उधार बियर न देण्याच्या बियर शॉपच्या मालकाच्या गळ्याला कोयता लावून टोळक्याने बियरच्या बाटल्या पळवण्याचा हा व्हिडिओमध्ये दिसत आहे. पुण्यातील विश्रांतवाडी परिसरातील धक्कादायक प्रकार आहे. स्वप्नील उर्फ सोप्या भालेकर, आकाश प्रकाश शिंदे अशी बियरच्या बाटल्या चोरणाऱ्या आरोपींची नावे आहेत. मोदी शहांनी आज अजित पवारांना हा प्रश्न दिला असून ही लोकशाहीची निवडणूक आयोगाची शोकांतिका आहे. निवडणूक आयोग भारतीय निवडणूक आयोग राहिला नसून आज तो मोदी शहांचा निवडणूक आयोग झाला असल्याचे जाहीर टीका ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. धुळे तालुक्यातील नंदाळे बुद्रुक परिसरात हरिण, रानडुक्कर, काळवीट या वन्य प्राण्यांकडून शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अक्षरशः या वन्य प्राण्यांनी शेती शिवारात चांगलाच धुमाकूळ घातल्याने शेतकरी त्रस्त झाला आहे. वन विभागाने या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.